नमस्कार मित्रांनो, आज आपण तीळ या पिकाविषयी माहिती बघणार आहोत. शेतकरी तीळ हे पीक शेतात लावत असतात. आणि या पिकापासून त्यांना चांगले उत्पन्न मिळते. तर तीळ हे उन्हाळी पीक आहे. तुम्हाला दिसत असेल, माझ्या आजूबाजूला ही संपूर्ण तिळाची शेती आहे. म्हणजे मी चारी बाजूला कॅमेरा फिरवत आहे बघा, तर तुम्हाला दिसून येईल सगळीकडे मी तीळच आहे. बघा, लक्षात येईल किती मोठ्या प्रमाणात इथं तीळ आहे. जिकडं तुमची नजर जाईल तिथपर्यंत असा तीळ पेरलेला आहे. तर तिळाविषयी माहिती जाणून घेत असताना जसं सोयाबीन, ज्वारी, गहू असं जे पेरतात, तर तसं याला न पेरता याला वाळूसोबत किंवा खतासोबत किंवा बारीक माती यासोबत पेरलं जातं. याचं कारण म्हणजे तीळ हा अतिशय बारीक असतो आणि तो जर डायरेक्ट जर आपण पेरला तर तो खूप दाट होतो. तर हे पीक दाट होऊ नये, व्यवस्थित पेरता यावं, त्याची थोड्या थोड्या अंतराने उगवण क्षमता व्हावी, तरच ते व्यवस्थित वाढलं जातं. यासाठी हे वाळू किंवा खत किंवा माती यासोबत याची पेरणी केली जाते. तर इथं बघणार आहोत, हे तीळ आहेत. सध्या या तिळाला फुलं लागले आहेत. आणि आपण इथं बघा, हे जवळून दिसत असेल, ही जे पेटी आहे याला पेटी म्हणतात. याच्या तिळांच्या पेट्या लागलेल्या असतात आणि या पेट्यामध्ये तीळ असतो आणि ही तिळाचे पांढरे फुलं आहेत. तर ही पेटी आपण फोडून बघूया. तर इथे दिसत असेल बघा, इथं हा पांढरा तीळ आहे. हा याच्यामध्ये तीळ असतो हा या पेटीमध्ये. आणि हे वाळल्यानंतर याच्यातून तीळ काढून घेतात. ही झाडे पिवळे पडली म्हणजे तीळ कापणीला आला असं समजतात आणि नंतर याला कापून थोडे दिवस वाळू देतात आणि यातला तिळांना झाडून याच्यातलं हे बी वेगळं केलं जातं. या बियांना तीळ असे म्हणतात. याच्यामध्ये दोन जाती असतात, एक पांढरे तीळ आणि दुसरे काळे तीळ. अशा दोन प्रकारच्या तिळाच्या जाती आहेत.
हे याचे फूल आहे. तिळाचे औषधी गुणधर्म म्हणजे तीळ हे बलकर, तुरट, मधुर, कडू व शीतल असे आहेत. त्याचप्रमाणे तीळ हे खाण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. तिळाचे औषधी गुणधर्म बघूया. तर तिळामध्ये दोन प्रकारच्या जाती असतात, एक हे काळी तीळ आणि दुसरे पांढरे तीळ. तर औषधामध्ये काळे तीळ हे उत्तम मानले जातात. तिळाचे औषध उपयोग म्हणजे शरीराचा लठ्ठपणा कमी करण्याकरता, मूळव्याधीवर, मुतखडा व वीर्यखडा यावर, तसेच बहुमूत्र रोगावर, आणखीन म्हणजे अंगाचा काळेपणा जाऊन गौरवर्ण होण्याकरता, अंगकांती सतेज होण्याकरता. तिळाच्या तेलाच्या बियामध्ये हे तेलाचे प्रमाण हे भरपूर असते आणि तिळाचे तेल हे शरीराच्या मसाजसाठी व आरोग्यासाठी वापरले जाते. चेहराची जी त्वचा आहे ही सुंदर आणि सुरकुत्या कमी होण्यासाठी या तिळाचा उपयोग केला जातो. यामध्ये पांढरे तीळ, आवळे किंवा आवळकटी व आंबी हळद हे पाण्यात रात्री वाटून झोपायच्या वेळी हे संध्याकाळी झोपताना चेहऱ्याला लावायचा आणि सकाळी साधारण गरम पाण्यानं चेहरा धुवून घ्यायचा. यामुळे त्वचा ही आपली तुकतुकीत होते. किंवा पांढरे तीळ हे अंगाला पांढरे तीळ वाटून दररोज जर आपण याने स्नान केले म्हणजे आंघोळ जर केली तर त्यामुळे सुरकुत्या लवकर पडत नाहीत आणि जे आपले सौंदर्य आहे हे दीर्घकाल टिकून राहते. तसेच केस लांब व काळेभोर होण्यासाठी या तिळाच्या तेलाचा उपयोग केला जातो. तसेच तिळाच्या तेलामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉल हे नियंत्रित ठेवायला मदत होते. तिळाच्या तेलातील आम्ले ही रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढू देत नाहीत. यामध्ये लोह, मॅग्नेशियम, मॅग्नीज, तांबे, कॅल्शियम हे भरपूर प्रमाणात असते. दररोज सकाळी थोडेसे तीळ हे चावून खावेत. यामुळे शरीराला शक्ती व पोषण मिळते. तसेच दात मजबूत होतात, दात दुखत नाहीत आणि लवकर पडत नाहीत. तिळाच्या सेवनाने स्नायू, कान, जननेंद्रिय, त्वचा, डोळे, मूत्राशय, रक्तवाहिन्या म्हणजे सर्व शरीरभर हे वंगण होते, म्हणजे एक प्रकारची हे स्निग्धता निर्माण होते.
हगवणीवर म्हणजे अतिसारावर या तिळाचा औषधी उपयोग म्हणजे काळे तीळ वाटलेले हे 10 ग्रॅम, साखर 10 ग्रॅम व शेळीचे दूध 1 कप असे एकत्र करून 3 दिवस घ्यावे. यामुळे रक्ताचे हगवण ही बंद होते. तसेच नारूवर, नारू यामध्ये तीळ वाटून हे जिथे नारू असेल त्या ठिकाणी बांधायचे, यामुळे नारू आतल्या आत मरून जातो. तसेच तारुण्य पेटिकेवर चेहऱ्याला फोड वगैरे आले असतील, मुरुम आलेला असेल, यावर उपाय म्हणजे तीळ, आंबी हळद व जायफळ यांचे चूर्ण हे दुधात बारीक मिश्रण करायचं आणि ते घोटून रात्री झोपताना हे तोंडाला लावायचं आणि सकाळी साधारण कोमट पाण्याने चेहरा धुवून काढायचा. यामुळे चेहऱ्यावरील मुरुम हे नाहीसे होतात व चेहऱ्याला एक प्रकारचे सुंदर अशी कांती निर्माण होते. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. यापुढील येणारे आपले सर्व नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन वनस्पतीची माहिती आपल्यापर्यंत मी पोचवण्याचा थोडासा प्रयत्न करत राहीन. नवीन असल्यास आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.